नमस्कार. आज आपण एका महत्वाच्या विषयावर बोलणार आहोत, आरोग्य सेवा, पण मोठ्या शहरांऐवजी हिंगोलीसारख्या ठिकाणी उपलब्ध असलेली Yogiraj advanced ENT hospital. यावर आज आपण जरा सविस्तर बोलूया. आणि हो, तिथले डॉक्टर, Dr. Prashant Gajanan Zade त्यांच्या कामाबद्दल पण थोडं जाणून घेऊ. तर हे HOSPITAL आहे कुठे? हिंगोलीत तापडिया नगरमध्ये आहे म्हणे, NTC bus stand रोडवर, गोदावरी चेस्ट हॉस्पिटलच्या बाजूला.
बरोबर. आणि ENT म्हणजे कान, नाक, घसा यांच्याशी संबंधित आजारांवर उपचार करणारं हे एक विशेष HOSPITAL आहे.
बरं, हॉस्पिटलमध्ये नक्की कोणत्या सेवा मिळतात? म्हणजे काय काय उपचार होतात तिथे?
बरीच मोठी लिस्ट आहे सेवांची. म्हणजे अगदी सामान्य त्रास असतात ना, कान दुखणं, घसा खवखवणं, सर्दीमुळे होणारा सायनसचा त्रास, थायरॉइडच्या काही समस्या असतील तर, किंवा ऐकू कमी येणं, बहिरपणा, कानातून पाणी वगैरे येणं, या सगळ्यावर उपचार आहेत.
म्हणजे रोजच्या ENT तक्रारी कव्हर होतात.
हो, आणि त्यापुढे जाऊन काही तपासण्या आणि प्रोसिजर्स पण आहेत, जसं की endoscopy, म्हणजे कान, नाक किंवा घशाची दुर्बिणीतून तपासणी. याने काय होतं की आत नक्की काय प्रॉब्लेम आहे हे व्यवस्थित समजतं.
हो, एंडोस्कोपीमुळे निदान सोपं आणि अचूक होतं नक्कीच. अजून काय?
समजा शरीरात काही बाहेरची वस्तू गेली असेल, विशेषतः लहान मुलांच्या बाबतीत होतं असं, तर ती काढण्याची सोय आहे. आणि vertigo म्हणजे चक्कर येणं, त्यावरची तपासणी आणि त्याचं मॅनेजमेंट पण इथे होतं.
ओके. आणि शस्त्रक्रिया वगैरे?
हो, शस्त्रक्रिया पण होतात. जसं नाकाचं ऑपरेशन असतं, म्हणजे septoplasty, नाकाचा पडदा सरळ करायला, टॉन्सिलचा त्रास असेल तर टॉन्सिल्स काढणं, किंवा कानाचा पडदा फाटला असेल तर तो बदलण्याची शस्त्रक्रिया.
बापरे, म्हणजे बऱ्यापैकी मोठ्या शस्त्रक्रिया पण तिथे होतात तर.
हो, लहान मुलांसाठी पण ENT सल्ला मिळतो, कान टोचून मिळतात आणि ऐकायला कमी येत असेल तर श्रवणयंत्रासाठीची तपासणी वगैरे पण होते.
म्हणजे अगदी बेसिकपासून ते गुंतागुंतीच्या शस्त्रक्रियांपर्यंत बऱ्याच गोष्टी एकाच छताखाली आहेत असं म्हणायला हरकत नाही.
अगदी. आणि हिंगोलीसारख्या ठिकाणी हे असणं म्हणजे तिथल्या लोकांसाठी मोठी सोय आहे, नाहीतर प्रत्येक गोष्टीसाठी मोठ्या शहरात धाव घ्यावी लागते.
बरोबर, वेळ आणि पैसा दोन्ही वाचतो.
पडशापासून ते vertigo management, थायरॉइड उपचार, अगदी वोकल कॉर्ड पॅरालिसिस किंवा टंग टाय रिलीजपर्यंत बऱ्याच सेवा तिथे मिळतात.
छान. तर आज आपण हिंगोलीतील या महत्वाच्या आरोग्य सुविधेबद्दल माहिती घेतली.
हो, आणि जाता जाता एक विचार करायला हवा की आपण कान, नाक, घशाच्या आरोग्याकडे किती लक्ष देतो. म्हणजे छोट्या तक्रारी आपण किती सहजपणे टाळतो. पण आजकालच्या सवयी, जसं इयरफोनचा वापर किंवा पावसाळ्यासारखे सीझनल प्रॉब्लेम्स, ह्या सगळ्यामुळे वेळीच तज्ज्ञांचा सल्ला घेणं किती गरजेचं आहे आणि हिंगोलीसारख्या ठिकाणी अशी सुविधा उपलब्ध असणं हे तिथल्या लोकांसाठी किती मोलाचं आहे, नाही का, याचा विचार व्हायला हवा. तर आजची ही चर्चा आपण इथेच थांबवूया. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयासोबत.